वृक्षदिंडी सोबत रूक्ष लागवड आणि संगोपन व संवर्धन उत्कृष्ट कामगिरी देऊळगाव राजा नगरपालिका प्रशासन नगरपालिका क्षेत्रात सर्वांगीण विकास साधण्यासाठी वाव असल्यामुळे गेली दोन वर्षापासून मोकळं यांनी शहरातील तसेच नगरपालिका क्षेत्रात असेल इच्छा तरच नागरिक देतात शुभेच्छा या पंक्तीप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगरपालिकेची घोडदौड सुरू आहे. सुरुवातीला सरकारी जागेवरील अतिक्रमण हटवून तार कंपाऊंड करत तेथे वृक्षारोपण केले. त्यानंतर शहराच्या सुशोभीकरणात गुंतवून घेऊन तेही पूर्ण केले. रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढून वर्दळीचा आणि रहदारीचा रस्ता त्यानंतर अनेक नगरे कॉलनी हे रस्त्यापासून वंचित होते. जेथे नगर कॉलनी तेथे रस्ता बनवून मुख्य प्रवाहात आणले आणि आता नगरपालिका उत्थानासाठी मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्मितीसाठी एन ए झालेल्या प्लॉटिंगच्या दहा टक्के आरक्षित स्थळी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करण्यासाठी सन्माननीय पत्रकार यांच्या माध्यमातून शहरातील दयनीय दशेतून दिशा देत आज नगरपालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक आणि त्यांच्या सर्व चमू एकत्रितपणे काम करताना दिसून येत आहे. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, देऊळगाव राजा, बुलढाणा.